36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. परसापूर आणि परिसरातील तळागाळातल्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी आवश्यक असणारी पुस्तके लोकवर्गणीतून खरेदी करून उपलब्ध करून दिल्यानं ग्राम महसूल अधिकारी श्याम खाटकर यांच्या कार्याचं कौतुक होत आहे. मागील 5 वर्षांपासून परसापूर या ठिकाणी अभ्यासिका ग्रंथालय आहे, परंतु त्यामागे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आवश्यक अशा पुस्तकांचा तुटवडा असल्याची माहिती मिळताच ग्राम महसूल अधिकारी श्याम खाटकर यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन 15 ते 30 एप्रिल 2025 या पंधरवडा दरम्यान परसापूर आणि ठोकबर्ड या दोन्ही गावांमध्ये लोकवर्गणी जमा केली. अत्यंत चांगलं कार्य म्हणून लोकांनी त्यांना या कामात स्पर्धा परीक्षेची पुस्तकं विकत घेण्यासाठी वर्गणी देऊन मोलाची साथ दिली आहे, ज्यामध्ये 27,333 रोख रक्कम तर 3,900 रुपये ऑनलाईन असे एकूण 31,233 रुपये त्यांच्याजवळ जमा झाले. त्यांनी या 15 दिवसामध्ये सर्व घरांपर्यंत लायब्ररी पुस्तकांचा संदेश पोहोचवला आहे. आता या जमा झालेल्या रकमेमध्ये स्पर्धात्मक अभ्यास करण्यासाठी लागणारी पुस्तके तसेच लहान मुलांना अभ्यासाची गोडी निर्माण होईल, वाचनाची सवय लागेल या प्रमुख उद्देशानं सदर अभ्यासिकामध्ये लहान मुलांकरिता कॉमिक्ससारख्या इतिहासात्मक गोष्टींचं पुस्तकसुद्धा उपलब्ध करून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला "वाचाल तर वाचाल" हे विचार समोर ठेवून त्यांनी हा उपक्रम राबवला आहे. यामध्ये परसापूर आणि ठोकबर्डा गावातील कमीत कमी 300 ते 400 विद्यार्थी या लायब्ररीचा लाभ घेऊ शकता याचं समाधान होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.